इल्दा इल्दा.
अरे वा, एक नंबर. तर मित्रांनो, गाडी रामेश्वर भाऊ पाटील आणि मोहन भाऊची गाडी आलेली आहे मित्रांनो म्हशीची. डायरेक्ट आपलं काठियावाड गुजरातून आलेली आहे गाडी.
चलो खोलो.
काठेवाड सौराष्ट्र.
चहाला चहाला पत्थर रख देना क्या?
काल
नीचे पत्थर रखता क्या? हो जाएगा. ले पत्थर सोना लेना. थोड़ा साइड ले जाओ.
अबे सेठ.
थोड़ा पाव हलवायचे. ये ना खा.
बापूजा गर्दी लय आलं पुढे.
हा बोला. म्हैस जोड मोहन ते बरोबर मागे.
काय वरती जाऊ काय मारा जाऊ दे.
तर मित्रांनो, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. आता ही जी गाडी आहे मित्रांनो, ही 5 तारखेला येणार होती, पण आज 4 तारखेला येऊन गेलेली आहे. आता ही म्हैस पहा मित्रांनो तुम्ही. ही गाभण आहे का रामेश्वर भाऊ? ही गाभण आहे का? अरे वा. आता तुम्हाला जर या म्हशी खरेदी करायच्या असतील मित्रांनो, आता ही गाडी आज आलेली आहे, तर सोनगीर फाट्याला या फाट्याजवळच या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि तालुका जिल्हा धुळे, जे लांबचे शेतकरी त्यांना माहीत नाही सोनगीर फाटा, तर त्यांच्यासाठी सांगतोय, तालुका जिल्हा धुळे. नेटवरती सर्च करा मित्रांनो, मॅपवरती तुम्हाला सोनगीर फाटाचा ॲड्रेस भेटणार आहे. डायरेक्ट सोनगीर फाट्याला यायचं कधी, हा रस्ता आहे, फाटा पुढे आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो काही मोठ्या म्हशी आहे, काही लहान म्हशी पण आहे.
पाहिजे एकदम आराम पाहिजे.
येईल जरा.
अरे वा, एक नंबर. तरी दुसऱ्यामध्ये असेल मित्रांनो, ही पाडी बघू शकता तुम्ही. आणि एक मोठी म्हशी. अरे वा, सर्व रेंजच्या म्हशी मित्रांनो त्यांच्याकडं. मोठी पण म्हैस आहे, लहान पण आहे. आता ही दुसऱ्या वेतातली म्हशी, एक ही दुसऱ्या वेतातली. ही पहा मित्रांनो म्हैस, मोठ्या मोठ्या मापाच्या पण म्हशी आणि मीडियम रेंजच्या पण म्हशी आहे.
एकदम आराम.
तर म्हशी पहा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला एक दोनच तुम्हाला जनलेली पाहायला भेटणार आहे, जास्त करून सर्व गाभण आहे. आता एक पहा मित्रांनो म्हैस, अरे वा, हायटेड म्हशी आहेत आणि चांगल्या दुधाचे मित्रांनो. एका टायमाला 7 एक लिटर, 6-7 लिटर दुधाच्या दूध देणाऱ्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. डायरेक्टची गाडी मित्रांनो, काठ्यावरून गाडी आलेली आहे.
बागी बागी बागी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आपलं सोनगीर फाट्याला मित्रांनो डायरेक्ट काठियावाड गुजरातून म्हशींची गाडी उतरलेली. ही गाडी रामेश्वर भाऊ आणि मोहन भाऊ यांनी आणलेली मित्रांनो. तर म्हशीकडे बांधलेली आहे. तर आता कसं आहे मित्रांनो, या म्हशींची तुम्हाला व्हिडिओमध्ये किंमत काही सांगता येणार नाही. जर तुम्हाला जर या म्हशी खरेदी करायची असतील तर इथं जागेवर यावं लागणार आहे, कारण की काही आता बरेच असे शेतकरी नुसते कॉल करता मित्रांनो आणि त्यांना त्रास करता, त्यासाठी त्यांनी कॉलवरती किंमत सांगणार नाही. ते फक्त तुम्हाला इथं या मित्रांनो जागेवर, तुमच्या इथं जागेवर व्यवहार होणार आहे. बाजारापेक्षा, धुळे बाजारापेक्षा तुम्हाला 5-10 हजार कमी किमतीने तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. दुधाची गॅरंटी, जर तुम्हाला म्हशीचं दूध इथं जागेवर चेक करायचं असेल तर ते पण तुम्हाला दाखवून देतील मित्रांनो, दूध वगैरे चेक करून. काही याच्यामध्ये दोन फक्त जनलेले आहे 9 म्हशीमधून आणि 7 गाभण म्हशी मित्रांनो तोलावरच्या, त्याच्यामधून एक म्हशी 1-2 दिवस घेणार आहे फक्त. आता म्हशीकडे बांधलेली आहे, तुम्हाला प्रत्येक म्हैस आपण सोडून दाखवणार आहे कशी क्वालिटीच्या म्हशी. आता त्याच्यामध्ये मित्रांनो 1-2 कमी बजेटची रेंजची आहे. एका दुसऱ्या वेतातली मित्रांनो जवान पाडी आली आणलेली त्यांनी आणि आणि याच्यामध्ये काही 18 लिटर, 16 लिटर अशा दुधाच्या म्हशी मित्रांनो, काही काही 20 लिटरची ते आपल्याला सांगताय. तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतोय, ते 20 लिटर ते सांगताय आपल्याला. काही काही म्हशी 20 लिटरवाल्या पण आहे त्यांच्याकडे तिथे आणलेल्या. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर जे लांबचे त्यांच्यासाठी सांगतो, तालुका जिल्हा धुळे, सोनगीर फाटा कधी विचारा मित्रांनो, टोल नाका. टोल नाक्यापासून मित्रांनो 2-3 किलोमीटर अंतरावर त्यांची दावण आहे. रस्त्याला लागूनच दावण आहे मित्रांनो. हायवे मुंबई आग्रा हायवे रोड आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर बिंदास येऊ शकता तुम्ही. तुम्हाला प्रत्येक म्हशी आपण सोडून दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, आता जस्ट ते गाडीमधून या म्हशी उतरवलेल्या आहे आणि तुम्हाला आता प्रत्येक म्हैस आपण यांना सोडून दाखवणार आहे. त्यांचं कास वगैरे, सड वगैरे तुम्हाला दाखवणार आहे, किती वेताचे आहे. किंमत फक्त तुम्हाला इथंच होणार आहे म्हशींची, इथं जागेवर ती म्हशींची किंमत वगैरे होणार आहे. समोर गाडी मित्रांनो, ते गुजरातची आहे ते पण.
भाऊ, फक्त 6 दात.
फक्त साधा ते का?
फक्त 6 दात. दात दाखव.
हां, दाखवा बरं.
धर धर.
5.
राहू दे, राहू दे, राहू दे.
फक्त 6 दात आहे.
फक्त साधा ती का?
हाव.
बरं बरं. दुसऱ्यामध्ये नाही?
दुसऱ्यामध्ये.
तर मित्रांनो, फक्त सहा दात पाडी.
6-6 लिटर पहिल्याला 6-6 दिलंय.
पहिल्या याला 6-6 लिटर दूध दिलेलं आहे.
6-6 लिटर सांगितलंय मालकाने.
असं आहे का? अरे वा. काय किंमत सांगता का का नाही मग?
नाही, किंमत नाही, समोर आल्यावरच किंमत.
इथं इथं होणार आहे का किंमत?
समोर गिराईक आल्यावरच किंमत. अशी किंमत फोनवर पण होणार नाही आणि डायरेक्ट सांगता नाही येणार अशी.
हां हां बरोबर.
चालू गाडीचा माल आहे आता.
चालू गाडीचा माल आहे.
बरं बरं बरं.
आणखी ते थोडेसे खाण्यापिण्यापासून आता हा दमलेले आहे, थकवा आणि चारा खाली.
हां, दमलेले आहे ते थोडे, कसं आहे. बरोबर. तर मित्रांनो, आता ही पाडी 6 दात आहे फक्त.
फक्त 6 दात.
पहिल्या वेताला 6 लिटर दूध का दिलेलं आहे तिने.
6 लिटर दूध दिलंय पहिल्यांदा.
आता किंमत कसं आहे मित्रांनो, फक्त कोण आता फोनवरती विचारून घेता किंमत वगैरे, मग येत नाही इथं.
आणि फोनवरून कृपया करून फोनवरून किंमत विचारायची नाही. ज्याला घ्यायचं असेल त्याने समोर यावा.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर डायरेक्ट सोनगीर फाट्याला या मित्रांनो तुम्ही, इथंच तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार या.
धुळ्यापेक्षा 5,000 स्वस्त.
आणि धुळे बाजारापेक्षा तुम्हाला 5-10 हजार स्वस्ताने भेटणार आहे. आता ही पाडी पहा मित्रांनो, एक नंबरची पाडी, दुसऱ्यामध्ये फक्त 6 दाती. पहिल्या वेताला 6 लिटर दूध दिलेलं आहे.
6-6 लिटर पहिल्यांदा दूध दिलंय पाणी.
अरे वा.
जात आहे जात. जात बघू शकता मित्रांनो, जात.
बांधा बांधा, द्या बांधून देते.
हो, आयदर बघ सोडून.
तीन म्हशी जवळ म्हशी आड दिक्कत आहे डायरेक्ट जागावर खाणार म्हशी.
बापूजी, मी सोडतो बाबा. ई आई आई बाबा आई का. हा हो, ले हात ले. हो, जोड. दाबिंदर दाबिंदर ये.
तुमचे मागे.
हो, हाय हाय.
विजय भाऊ, जोडा कसा आहे बघा.
नाही, जोडा एकदम भारी हो.
मालवर फक्त नजर मारा. हे हे
अरे वा. तर मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे. म्हशी पाप वगैरे पहा मित्रांनो या. आता हिचं 12 लिटर एका टायमाला का?
12 लिटर एका टायमाला दूध सांगितलंय मला. एका टायमाला 12 लिटर.
अरे वा.
24 लिटरची म्हशी.
किती वेताची ही?
ही तिसरं तिसरं.
ही तिसऱ्यामध्ये आहे का?
हो हो.
अरे वा.
बोला दौड़ आम जो आम वाह पडी नो जान ते दिन घोडे नो.
हिला किती दिवस बाकी आहे?
तिला चांदीला 12-13 दिवस लागते.
हिला 12-13 दिवस बाकी आहे का? आणि हिला हो?
हिला 8 दिवस.
हिला 8 दिवसाचा टाइम आहे का?
एका टायमाला 12-13 12-13 लिटरची म्हशी. मोठं माप बघा मित्रांनो, माप.
अरे वा वा वा. तर मित्रांनो, म्हशीचं हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, शिंगाची पगडी वगैरे पहा तुम्ही.
जात बघा मित्रांनो, जात.
आता कसं आता चालू गाडीवरून उतरलेले आहे मित्रांनो, नवीन जागा आहे, दमलेली आहे, पोटामध्ये चारा नाही. ही उद्या येणार होती गाडी, आजच आलेली आहे. आता या म्हशीची जी किंमत आहे ती तुम्हाला इथं जागेवर होणार आहे.
एकदम साफ सुथरा.
जर जास्तच कोण लांबचं असेल तर त्यांना ते सांगून देतील तसं, पण जे जवळपासचे मित्रांनो 50-60 किलोमीटर किंवा 100 किलोमीटर अंतरावरती, तर त्यांनी इथं यायला काही हरकत नाही. म्हशी पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणि डायरेक्टच्या म्हशी या. इथं काही या धुळे बाजारातून खरेदी केलेली नाही, डायरेक्टच्या म्हशी आलेल्या आहे.
लोकल माल आपण घेतलेला नाही, एक नंबर क्वालिटीचा माल आहे.
बरं बरं
ज्याला कमी रेंजची लागली कमी रेंजची, जास्त लागली जास्त रेंज.
बरं बरं. तर कमी आणि बरं बरं.
ज्या ग्राहकाला जी लागली ती आपल्याला.
तर मित्रांनो, तुमच्या बजेटनुसार त्यांनी म्हशी आणलेली आहे. आता या काही मोठ्या मापाच्या म्हशी, काही मीडियम रेंजच्या पण म्हशी आणलेली आहे, एक पाळी पण आणलेली आहे त्यांनी.
तिसरे तिसरे जाऊ, तिसरे तिसरे दोन दोन जाऊ झालेले आहेत म्हशी.
असं आहे का?
हो, 12-12 13-13 लिटर दुधाच्या म्हशी एका टायमाला.
बरोबर. बांधा. एका टायमाला 12-13 लिटरच्या म्हशी का या? अरे वा. जाऊ दे मोहन भाऊ. तर मित्रांनो, कास आणि सळ वगैरे पहा तुम्ही, एक सारखी सळ तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
नाही, अरे श्याम दुकान श्याम मागायला.
हा चहा पिऊन मागा
पैसे टाकून
बावड्या लई तुला लई चहा आपला दुकानात चहा लई वैद्य या ड्रायव्हर कोण आहे का? सोड सोड.
सावडी लाईनला म्हणा.
हा ना, 10-15 चहा लय करणार तिथे.
गल्ला गल्ला बिला.
हा लय जेवढा होतो तेवढा. मित्रांनो, ही जी म्हैस आहे दुसऱ्या वेताची, हा एका टायमाला 7 लिटर दूध येईल.
हम्म हम्म दुसऱ्या वेताला आहे काही? एका टायमाला 7 लिटर दूध.
हो, 7-8 7-8 लिटर दूध आहे दुसऱ्या वेताची आहे.
हम्म हम्म
आणि शिंगडं शिंगडं एक तोळं तिचं आहे मित्रांनो. तर शिंगड्यावर जाऊ नका, शिंगडं दूध नाही देणार आहे.
बरोबर बरोबर.
शिंगड्यामधून दूध निघत नाही. क्वालिटी पहा फक्त मालची.
माल बघा, मालची क्वालिटी बघा.
ओढा ओढा.
ती दोरी काले गाय मग.
तिला किती दिवस बाकी?
हिला 7-8 दिवस बाकी.
तिला 7-8 दिवस बाकी.
जर वगैरे सगळं चेक करून आपण म्हशी घेतलेल्या आहे.
बरोबर बरोबर. एक नंबर. तर मित्रांनो कास बघा, सळ एक सारखं पाहायला भेटणार आहे. जेही म्हशी तुम्हाला दाखवतोय त्यांचं सळ एक सारखे आहे आणि दुधाच्या म्हशी आहे.
आज थोडं चारा पाणीमुळे थोडं हे झालंय मशीनचं,
बरं बरं बरं. तर ते कसं आहे मित्रांनो, आता गाडीमधून डायरेक्ट आलेले आहे.
थोडं चुक्या झाल्या.
अरे वा.
बाबू द्या. आहे चालतं. आणि निम्मा बाजू. हा. माप बघा मित्रांनो, माप
ही कशी चालेल दुधाला जाणल्यावर?
15 लिटर दिवसाला.
दिवसाला 15 लिटर.
हो.
गाडी किती होती आपली गाडी मग?
पगडी बघा मित्रांनो, शिंगडी पगडी, जवानी दिवाणी आणलेली आपण, जवानी दिवाणी.
अरे वा. हे पण दुसऱ्यामध्ये आहे का?
हो, जवानी दिवाणी.
जवानी दिवानी.
हो, प्रत्येकाला जवानी दिवाणी बाकी म्हणतात, बाकींना जवानी दिवाणी चालत नाही, बाकींना जवानी दिवाणी चालते.
बरं बरं.
ज्याला जसा माल लागलेला पाहिजे तसा माल भेटेल.
ही कशी चालणार आहे? ही कशी चालणार आहे दुधाला?
ही दुधाला 16 लिटर
दोघा टायमाला.
दोघं टायमाला. हो, 16-17 16-17.
तर मित्रांनो 16 लिटरची म्हैस असणारी, आता वरचे दिवस बाकी. प्रत्येक म्हशीची किंमत इथं जागेवर होणार आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर इथं जागेवर या. सोनगीर फाट्यापासूनच मित्रांनो इथं दावण आहे त्यांची, मोहनभाऊंची, तिथं तुम्हाला त्या म्हशी पाहायला भेटणार आहे. अरे वा. हे पण दुसऱ्या वेताला.
हो, दुसऱ्या त्याला 16 16.
कुठली खरेदी आहे आपली?
हा, ही भावनगर.
कुठली खरेदी खरेदी केलेली? भावनगर.
हो,
जाऊ दे.
विषय असा आहे विजय भाऊ,
हां बोला.
तर आपण थोडा कच्चा माल घेतलेला आहे, पक्का पण माल घेतलेला आहे.
हां हां हां.
ज्या ग्राहकाला कच्चा पक्का जनलेली जशी लागेल तशी आपल्याकडे म्हैस अवेलेबल.
किती जणलेल्या आहे आता? दोन आहे का जणलेल्या?
2 म्हशी जनलेल्या आहे आणि एक म्हैस डायरेक्ट टचच आहे.
असं आहे का?
हो, ही आता उद्या परवा जणून जाणार आहे.
ठीक आहे.
हो,
दंडा.
अरे वा.
हाईट बघा मित्रांनो.
अरे वा. ही 2-3 दिवस घेणार आहे काही?
हो, 2-3 दिवस लागतील.
बरं.
आणि एका टायमाला ही म्हैस 9 ते 10 लिटर एका टायमाला दूध देणार.
एका टायमाला 9 ते 10 लिटर.
हो, चांगलं खायला राहिलं ना 21-22 लिटर सुद्धा दोघा टाइम दूध देणार.
हां, दोघं टायमाचं दूध का?
हो,
अरे बापरे.
अक्षरशः मालकनी शपथ खाऊन सांगितलेलं आहे आम्हाला.
शपथ घालून सांगितलेलं आहे का?
हो, गॅरंटीची म्हैस. फक्त फक्त चौथं वेत आहे.
तर मित्रांनो, एक कास पाहतो मी, एक कासवर पण तुम्हाला एक अंदाज लागणार आहे. चौथा आहे का इथं?
हो, चौथं आहे.
बरोबर. तर चौथ्यामध्ये आणि कासवर वगैरे पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त कास आहे.
अरे बोला काका, दुकान पाहिजे आता.
वा.
हा, अरे बरं, पाणी लागाय ना रे.
चालू आहे का बंद?
ही सोनू भाऊ, हिला किती चालू आहे दूध वगैरे?
सोडू का तिला?
हां, सोडा ना तुम्ही.
तिला आता 5-5 लिटर दूध चालू आहे.
किती दिवसाची झालेली?
फक्त 5 दिवसाची चाललेली.
फक्त 5 दिवसाची आहे का?
5 दिवसात 5-5 लिटर दूध आहे.
अरे बापरे.
काही ग्राहकांना ही जी म्हैस आहे,
हम्म हम्म हम्म
बाजू मध्ये
काही ग्राहकांना हे असं वाटतंय तर मोठे शिंग आहे आणि ती आता जनली त्याच्यामुळे तुम्हाला तसं खाली वाटते म्हैस, बरोबर?
हम्म हम्म हा बरोबर.
जनली म्हणून तसं वाटते. फक्त चौथ्या वेळाची म्हैस आहे.
किती दिवस झाले जणायला?
5 दिवस, 5 दिवसात 5-5 लिटर दूध धुवून आणलेलं आहे आपण.
फक्त 5 दिवस झालेले. असं आहे का? अरे वा.
दोघं टायमाला 10 लिटर, एका टायमाला 11 लिटर दूध देणारी म्हशी, एका टायमाला 11 लिटर.
एका टायमाला का? अरे बापरे.
थोडं थकांमुळे कसं आहे, थोडा प्रॉब्लेम येतोय.
हम्म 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 खाली ती खाल्लेला नाही, बरोबर आहे.
हो, खाल्लेलं नाही त्यांनी.
तर मित्रांनो, सर्व म्हशी थकलेले आहे आणि चारा पण नाही पोटात.
आणि बाकी करा असं म्हणतो, त्यांचा शरीर बघून तर ही म्हातारी आहे आणि असं आहे तसं आहे, दात वगैरे सगळं बघून, सड वगैरे सगळं बघून आणि म्हशी आणलेले आहे.
हां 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 असं आहे का? बरोबर आहे.
एका एका कुठल्या गोष्टीमध्ये फॉल्ट नाही निघणार.
बरोबर.
हो, दुधामध्ये सुद्धा जरी कमी निघणार नाही एवढी गॅरंटी पण सांगतो तुम्हाला, दुधात कमी म्हैस निघणार नाही.
अरे वा. बरोबर
एका टायमाला 11 लिटरची म्हैस देणार दूध.
बरोबर बरोबर. जाऊ द्या, जाऊ द्या.
ज्याला लहान माप लागतं त्याच्यासाठी लहान माप पण आहे आपल्याकडे.
किती दूध येईल आता?
हिला आता 4-4 लिटर दूध आहे.
हिला 4-4 आहे का? बरोबर.
5 दिवस झाले तिला पण त्याला.
फक्त 5 दिवसाची जनलेली आहे.
5 दिवसात जाणली.
4-4 लिटर दूध चालू आहे.
6-6 लिटर एका टायमाला दूध देईल मी.
6-6 लिटर का?
हो, सांगितलंय मालकाने 6-6 लिटर.
वा, बरोबर बरोबर.
जात आहे.
4-5 दिवसाची जनलेली आहे. बरोबर बरोबर. तर मित्रांनो 4-5 दिवसाची जनलेली आहे आणि लहान म्हैस आहे.
आहे लहान,
जर तुम्हाला मोठ्या घ्यायच्या असतील तर मोठ्या पण आहे त्यांच्याकडं आणि लहान पण आहे. जशी तुम्हाला बजेट असेल मित्रांनो तशी त्यांच्याकडे तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे.
जसा बजेट आहे तसं सगळ्यांना सारखं कोणी घेऊ शकत नाही. सगळा माल सारखा आणला तर कोणीच घेऊ शकणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्या बजेटच्या म्हशी आणल्या आहेत आपण.
हे पण दुसऱ्या वेताला आहे का?
हो, दुसऱ्या वेळेला आहे.
असं आहे का? तर मित्रांनो जास्त करून त्यांनी दुसऱ्या आणि तिसऱ्या वेतातल्याच म्हशी आणलेल्या आहे. त्यांना पण माहिती आहे या म्हशी शेतकऱ्यांकडे जाणार आहे दूध. आणि मित्रांनो आता काही म्हशी आहे, त्यांच्या देखावरती जाऊ नका, दुधाच्या म्हशी. आणि हा आणि पाडू हिचं.